All India joke या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आनंदी रहा, हसत रहा. खंडाळ्याच्या घाटावर उभी होती सकू, खंडाळ्याच्या घाटावर उभी होती सकू, मागून आला भिकू आणि दाबले तिचे चिकू. फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय मला पचापच करू न तू, मला पचापच करू न तू. लग्नाच्या पहिल्या रात्री नवऱ्याने केली माझ्याशी फाईट, कितीही जोर लावलं तरी आत गेला नाही, कारण पपई माझी टाईट. प्रिया तिचा रिपोर्ट आणण्यासाठी दवाखान्यात गेली. डॉक्टर चुकून दुसऱ्या कोणातरी स्त्रीचा रिपोर्ट तिच्या हातात ठेवला आणि तिला सांगितले, तू प्रेग्नंट आहेस. प्रिया, अरे देवा, आता तर स्वतःच्या बोटांचा देखील भरोसा राहिला नाही. आजचा सुविचार, तिने घातला गाऊन, मग काय पचापच केलो तिला जाऊन. एकदा जास्त पचापच केल्याने बायकोची फाटते. नवरा तिला डॉक्टरकडे नेतो. डॉक्टर, मी टाके घालून देतो. नवरा, डॉक्टर थोडी बारीक करा, पंचवीस वर्षाची वाटली पाहिजे. Doctor, okay. नवरा, अजून बारीक करा, वीसची वाटली पाहिजे. Doctor, okay. नवरा, अजून बारीक करा, सोळा वर्षाची वाटली पाहिजे. डॉक्टर घाम पुसत ऑपरेशन थिएटरमधून बाहेर येऊन नवऱ्याला म्हणतात, चैन बसवली आहे, हवी तशी ॲडजस्ट करून करा. एकदा एका मोलकरणीला काम करताना कंडम सापडते. ती तिच्या मालकीणबाईला विचारते, बाईसाहेब हे काय आहे हो? मालकीण, अगं ए, तुमच्याकडे काय पचापच करत नाहीत का गं? मोलकरीण, हो पचापच करत्यात की, पण असलं केळ्याचं कातडं निघूस्तर नाय पचापच करत कोण.
एकदा एका मुलीची चड्डी कुणीतरी चोरून नेली. तिला सी आय डी बघायची खूप सवय होती. तिने पटकन आपल्या कुत्र्याला पूच वास दिला आणि त्याला बाहेर सोडले. दिवसभर कुत्रा घरी आला नाही. संध्याकाळी टी व्ही बघताना ब्रेकिंग न्यूज आली. आज एका पिसाळलेल्या कुत्र्याला मारून ठार केले. कुत्र्याने चाळीस लोकांच्या पप्पूला चावले. नवरा अचानक मध्यरात्री जागा होतो आणि जोरजोरात ओरडायला लागतो, माझा गायब झाला, माझा गायब झाला. बायको, कशाला एवढे पिता, आधी माझ्या चड्डीतून हात बाहेर काढा आणि नीट झोपा. काही गायब वगैरे नाही झालं तुमचं. गर्लफ्रेंड लाडात येऊन, जानू आपण या व्हॅलेंटाईनला दुबईला जाऊया का? बॉयफ्रेंड, डार्लिंग आपल्याला फक्त पाणी काढायचंय, तेल नाही. पन्नाशी नंतरचे प्रेम. ती, आज रात्री घरी कोणीच नाही, आपण दोघेच आहोत, काय करायचे? तो, खिचडी आणि कढी कर, जमलंच तर दोन चार पापड तळ. खंडाळ्याच्या घाटावर उभी होती सखू, खंडाळ्याच्या घाटावर उभी होती सखू, मागून आला भिकू आणि दाबले तिचे चिकू. फू बाई फू फुगडी फू, दमलास काय मला पचापच करून तू, मला पचापच करून. लग्नाच्या पहिल्या रात्री नवऱ्याने केली माझ्याशी फाईट. कितीही जोर लावलं तरी आत गेला नाही, कारण पपई माझी टाईट. प्रिया तिचा रिपोर्ट आणण्यासाठी दवाखान्यात गेली. डॉक्टर चुकून दुसऱ्या कोणातरी स्त्रीचा रिपोर्ट तिच्या हातात ठेवला आणि तिला सांगितले, तू प्रेग्नंट आहेस. प्रिया, अरे देवा, आता तर स्वतःच्या बोटांचा देखील भरोसा राहिला नाही. एकदा जास्त पचापच केल्याने बायकोची फाटते. नवरा तिला डॉक्टरकडे नेतो. डॉक्टर, मी टाके घालून देतो. नवरा, डॉक्टर थोडी बारीक करा, पंचवीस वर्षाची वाटली पाहिजे. Doctor, okay. नवरा, अजून बारीक करा, वीसची वाटली पाहिजे. Doctor, okay. नवरा, अजून बारीक करा, सोळा वर्षाची वाटली पाहिजे.
डॉक्टर घाम पुसत ऑपरेशन थिएटरमधून बाहेर येऊन नवऱ्याला म्हणतात, चैन बसवली आहे, हवी तशी ॲडजस्ट करून करा. एकदा एका मोलकरणीला काम करताना कंडम सापडते. ती तिच्या मालकीणबाईला विचारते, बाईसाहेब हे काय आहे हो? मालकीण, अगं ए, तुमच्याकडे काय पचापच करत नाहीत का गं? मोलकरीण, हो पचापच करत्यात की, पण असलं केळ्याचं कातडं निघूस्तोवर नाय पचापच करत कोण. एकदा एका मुलीची चड्डी कुणीतरी चोरून नेली. तिला सीआयडी बघायची खूप सवय होती. तिने पटकन आपल्या कुत्र्याला पूच वास दिला आणि त्याला बाहेर सोडले. दिवसभर कुत्रा घरी आला नाही. संध्याकाळी टीव्ही बघताना ब्रेकिंग न्यूज आली. आज एका पिसाळलेल्या कुत्र्याला मारून ठार केले. कुत्र्याने चाळीस लोकांच्या पप्पूला चावले. All india joke या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आनंदी रहा, हसत रहा. All india joke या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आनंदी रहा, हसत रहा.